आपण पाहत आहात Sangharsh yaan न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. चिपरी ग्रामपंचायत उपसरपंचपदी सो बबिता मोहन पांडव यांची बिनविरोध निवड. चिपरी तालुका शिरोळ येथील ग्रामपंचायत उपसरपंच पदासाठी सो बबिता मोहन पांडव यांची एकमताने बिनविरोध निवड करण्यात आली. या कार्यक्रमाचे निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून चिपरी सरपंच सो दीपिका परीट तसेच ग्रामविकास अधिकारी सचिन कारखेले हे होते. यावेळी चिपरी गावच्या सरपंच सो दीपिका नितीन परीट यांनी उपसरपंच पदाची घोषणा केली. यावेळी समर्थकांनी फटाक्यांची आतिषबाजी करून परिसर दणाणून सोडला. यावेळी अनेक मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच नूतन उपसरपंच यांना पुढील भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी उपस्थित मान्यवर माजी सरपंच अमृता गावडे, निर्मला कोळी, आनंदी जगदाळे, सदस्या अर्चना पाटील, सुजाता पांडव, धोंडीराम कांबळे, विश्वजित कांबळे, शरद काडे, नितीन परीट, संदीप गावडे, रणजित आवळे, संजय कांबळे, जयपाल कोळी तसेच चिपरी ग्रामपंचायत कर्मचारी वर्ग उपस्थित होता. शेवटी आभार सरपंच सो दीपिका परीट यांनी मानले.
आमचे सन्माननीय मित्र कारखेले साहेब, उपस्थित सर्वच सदस्य, सदस्या, माजी सरपंच, उपसरपंच, उपस्थित सर्वच गावातील प्रतिष्ठित नागरिक, आज सौ बबिता मोहन पांडव यांची चिपरी गावच्या उपसरपंचपदी निवड झाल्याबद्दल आमच्या वतीनं, ग्रामविकास परिवर्तन आघाडीच्या वतीनं त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि त्यासोबतच त्यांना पुढील वाटचालीसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कारण सरपंच पदानंतर दुसरं पद अत्यंत महत्त्वाचं ते म्हणजे उपसरपंच पद आहे. गावचे म्हणजे प्रथम नागरिक म्हटल्यानंतर द्वितीय नागरिक म्हणायला काही हरकत नाही आणि याची जबाबदारी त्या सक्षमपणे पार पाडू शकतातच. त्यांची तेवढी ती जबाबदारी, तेवढे त्या सक्षम आहेतच. आणि 100% आपल्याला येणारा हा जो शेवटचा 6-7 महिन्याचा कालावधी आहे, त्या कालावधीमध्ये
Sangharsh yaan न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.